मला काय कळण झालं, रोहन जिथं जाईल तिथं मनानं प्रार्थना करायला लागलाय. असं काय मागितलं गेलं असतं वाघान. तर नमस्कार मित्रांनो, आज होता आपला वाढदिवस आणि आज तसं संकष्टी बी असल्यामुळे आपण आज आलो गणपतीला, गणपती मंदिर सांगली. तर चला, तर मित्रांनो, लोकेशन एक नंबर आहे असं गणपतीचं. इकडं बघू शकता तुम्ही.
आणि बाहेरचा बी लुक आपल्याला एक नंबर वाटतो बघा, शेवटच काही बी.
मध्ये जाऊन आपण दर्शन तेन करून घेऊया, चला.
आणि आतमध्ये गेल्यानंतर एवढी गर्दी होती का नाही, आज संकष्टी असल्यामुळे भरपूर गर्दी होती बघा. आतमध्ये जाऊन आपल्याला एकदाच गणपतीचं दर्शन तेन झालं बघा. दर्शन तेन झाल्यानंतर आपण पाया तेन पडून जाऊया म्हणलं मोहर, कारण आपल्याला अजून बी देवांचं दर्शन घ्यायचं होतं मोहर जाऊन. आणि दर्शन तेन करून लगेच आलो बघा बाहेर.
तर मित्रांनो, इथं आलं नाही सगळं डोक्यातलं टेन्शन बिन्शन काय असलं ना सगळं असं निघून जाते बघा. लई भारी वातावरण. जाऊ तुम्हाला वातावरण चला. बघा इकडे किती लोक आले देवाला, गणपती मंदिर सांगली. तर भावना आज संकष्टी असल्यामुळे खूप गर्दी आहे इथं, तर यायला लागते आज.
मग आम्ही मोहरे गेल्यानंतर नवदेवाचं दर्शन करायचं होतं म्हणून नवदेवाचं दर्शन तेन करून घेतलं बघा इथं. मग दर्शन तेन करून झाल्यानंतर म्हटलं जाऊया आपण चला, म्हणून निघालो लगेच बघा. आणि आपण एक गणपती मंदिरचा एक सिनेमॅटिक सीन घेतलाय आपण, हा नंतर टाकणार आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही जाऊन माझ्या आयडीमध्ये चेक करा जाऊन नंतर.
तर मित्रांनो, माझा ब्लॉग आवडल्यास लाईक करा आणि फॉलो करा. भेटू.
धन्यवाद.